अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व भक्तांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामीच्या नामस्मरणात जावो, तसेच आपल्या सर्व इच्छा, चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, आपल्या मनात जी काही इच्छा असेल, आपल्याला वाटत असेल की ही इच्छा माझी पूर्ण व्हायला पाहिजे, तर सर्वप्रथम तुम्ही श्री स्वामी समर्थ कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा. स्वामी समर्थ माऊली आपली नक्कीच सर्व इच्छा पूर्ण करतील अशी माझी स्वामींकडे प्रार्थना. तर स्वामी भक्तांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण या व्हिडिओमध्ये एका दादाला आलेला स्वामींचा अनुभव बघणार आहोत. तर तो दादा म्हणजे एक मुलगा जो विद्यार्थी होता आणि तो शिक्षण घेत होता. तर त्याबद्दल काय घडले आणि त्याला स्वामींचा अनुभव कसा आला, तर आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला श्री स्वामी समर्थ कमेंट करा. तर ही गोष्ट अशी आहे की तो जो मुलगा होता तो शिक्षण घेत होता, आपल्या परिवारासोबत, आपल्या फॅमिलीसोबत राहत होता आणि शिक्षण घेत असताना त्याला काही त्याच्यासोबतचे मित्रमंडळी भेटले, जे की काही मित्रमंडळी चांगल्या वळणाचे नव्हते की व्यवस्थित याच्यातले नव्हते, त्यांना काही व्यसनी व्यसन होते, अशा याच्यातले काही त्याच्यामधले फ्रेंड सर्कल, काही त्याच्या मित्रमंडळीमधले असे मित्र होते. तर त्या मित्रांसोबत राहता राहता यालाही त्यामधली काही व्यसनं लागली, जशी की ती जुगार करायची, ड्रिंक करत होते. तर थोडं थोडं यांच्या या मुलांसोबत राहता राहता याला पण त्याची सवय लागून गेली होती आणि हा पण ड्रिंक करायला लागला होता. तर अशामुळे त्याचं एक झालं होतं की घरी तो उशिरा यायला लागला होता, घरी अवेळी येणे, आई वडिलांना त्रास होणे, आई वडिलांशी उलटे बोलणे, उलटे उत्तर देणे, असे त्याचा प्रकार हा वाढला होता. त्याचं अभ्यासात मन नव्हतं लागत, अभ्यासातला त्याचा रिझल्ट कमी येऊ लागला होता या गोष्टीमुळे. तर अशा गोष्टी वाढल्यामुळे आई वडील चिंतेत आले होते. एक दिवस असे झाले की थोडासा आईला शक आला आणि आईला थोडा डाऊट आल्यामुळे आईने त्याला असं विचारलं की असा कुठे असतोस, की एवढा वेळ होते काय आणि कोणते मित्रमंडळी आहे, सर्व काही आईने थोडीशी चौकशी केली. तर त्यांनी सर्व गोष्टीला आईला उलटे उत्तर देऊन त्या गोष्टी बंद केल्या. पण एक दिवस आईला असे वाटले की हा कुठल्या ना कुठल्या चुकीच्या मार्गी लागला आहे, म्हणून आईने त्याला चांगलं विचारण्याचा प्रयत्न केला की आज मी याला विचारतेच का लेट का बरं होत आहे. तर त्या दिवशी तो अचानक लेट आला आणि आईला थोडासा स्मेल आला होता. त्याच्या आईला थोडासा असा मादक पदार्थाचा वास आल्यासारखा वाटला आणि त्याच्या आईने त्याला त्या गोष्टीचे उत्तर विचारले की तू असं काही करत आहे की असे काही करत असेल ज्यामुळे तू या मार्गामध्ये वगैरे लागले आहेत. आईने त्या गोष्टीचे त्याला उत्तर विचारले की तू मादक पदार्थाचं सेवन वगैरे करतोस का? तर तो त्यांनी स्पष्ट या गोष्टीला नकार दिला. त्यांनी परफ्यूम आहे, असं आहे, तसं आहे, या गोष्टी काहीतरी अशा गोष्टी करून तर त्या गोष्टी तिथे थांबविण्याचा प्रयत्न केला. आणि आजकाल वेगवेगळ्या कोल्ड्रिंक्स असतात, याचा त्याचा असा वास येतो आणि असं तसं म्हणून त्यांनी त्याच्या आईला या गोष्टी थांबविण्याचा प्रयत्न केला. पण तरी त्याच्या आईचं समाधान या गोष्टीवर झालं नाही आणि आईनं ठरवलंच की हा कुठल्या तरी चुकीच्या ह्याच्यात लागलेला आहे आणि आज याला याच्या गोष्टीचं उत्तर विचारणारच. तर मग आईने एकच म्हटलं त्याला की तू खरं बोलत आहे का? तर त्यांनी पूर्ण हो म्हणे खरं बोलत आहे असं त्यांनी त्याच्या आईला चूप करण्याचा प्रयत्न केला. आईने त्याला त्याच्या घरच्या देवघरापाशी नेलं आणि देवघरामध्ये स्वामी समर्थ माऊलींचा फोटो होता आणि म्हटलं की जर तू खरंच खरं बोलत असेल तर स्वामी समर्थ माऊलींच्या फोटोवर हात ठेव आणि खरं खरं सांग की तू या गोष्टीमध्ये नाही आहे, की मी मादक पदार्थाचं सेवन करत नाही आणि मी या चुकीच्या गोष्टीमध्ये नाही आहे. तर त्या मुलांनी बेधडकमध्ये हात ठेवला आणि शपथ घेऊन घेतली की नाही, मी या गोष्टीमध्ये नाही आहे आणि मी अशा कुठल्याही चुकीच्या गोष्टीचं काहीच असं करत नाही. तर त्या मुलाने तशी शपथ घेतली. आईला असं वाटलं की खरंच माझा मुलगा व्यवस्थित आहे आणि माझा मुलगा कशातच नाही आहे, या गोष्टीमध्ये चुकीच्या मार्गामध्ये नाही आहे. त्या दिव-, तो दिवस संपला आणि दुसऱ्या दिवशी असे झाले की त्या मुलाला पहाटेपासनं वोमिटिंग सुरू झाल्या, जितक्या उतक्या वर-, वरच्यावर उलट्या सुरू झाल्या की त्या वर-, उलट्या होणे कंटिन्यू सुरू झाल्या, थांबतच नव्हत्या आणि अक्षरशः असे म्हणजे अंगावर फोडे येणे असा प्रकार घडला आणि ते कोणाला समजलेच नाही की हे कशामुळे झाले नेमके. काही केलं त्याचे उत्तर भेटलं नाही आणि उलट्या इतक्या होत्या की म्हणजे त्या उलट्या थांबतच नव्हत्या. डॉक्टरकडे नेल्या, नेण्यात आले, ओ आर एसचं पाणी देण्यात आले. ओ आर एसचं पाणी देऊन ओ आर एसचं पाणी कंटिन्यू घ्यायला सांगितलं, तरी पण त्याच्या उलट्या काही केल्या थांबत नव्हत्या. आणि त्या मुलाला थोडं असं वाटत होतं की आपली तब्येत एवढी बिघडण्याचं नेमकं कारण काय झालं, त्या मुलालाही लक्षात आलं नाही. एक दिवस दोन दिवस झाले पण त्याच्यात वोमिटिंग, तब्येत, अं, उलट्या ज्या होत होत्या त्या कंटिन्यू सुरूच होत्या. स्किनवर थोडे थोडे फोड आले होते, ते वर आणखी वाढले होते. स्किन स्पेशलिस्टकडे दाखवलं, दाखविण्यात आलं होतं, डॉक्टरकडे दाखविण्यात आलं, तरी पण ते काही केल्या कमी होत नव्हतं. औषधीचे डोस चालू होते. असे करत करत दोन तीन दिवस लोटण्यात आले, पण त्या गोष्टीवर काहीच असं उत्तर भेटलं नाही. आणि ओ आर एसचं पाणी घेऊ घेऊ अक्षरशः तो म्हणजे पाणी घेत होता पण पूर्ण लूज पडून गेला होता, त्याच्या लक्षात आलं नाही. आणि नंतर दोन तीन दिवस तो कॉलेजला कॉलेज कॉलेज पण अटेंड करू शकला नाही या गोष्टीमुळे आणि घरी झोपून राहण्यात आला. त्याला असं वाटलं की आपली तब्येत, आपण चुकीची शपथ घातली, कदाचित आपल्याला त्याची तर शिक्षा झाली नाही ना. त्याला त्या गोष्टीची थोडीशी एकदम अशी आठवण आली की आपण देवासमोर चुकीची शपथ घालण्यात आली आपल्याकडून आणि आपण खोटं बोललो देवासोबत, म्हणून त्याला त्या गोष्टीची एकदम आठवण आली की मी चुकीची शपथ घेतली म्हणून.
नंतर त्या मुलाने त्याच्या आईसमोर एक एका गोष्टीची कबुली दिली की आई, मी खोटा बोललो होतो त्या दिवशी, मी चुकीच्या ह्याच्यात खरंच आहे. तसं तो मान्य करत नव्हता, पण त्याला त्या गोष्टीची जाणीव कशी झाली, अक्षरशः कदाचित स्वामींनीच करून दिली असेल, तर तो त्याच्या आईला त्यांनी त्या गोष्टीची कबुली करून दिली की मी खोटं बोललो होतो आणि मी चुकीची खोटी शपथ घेतली होती. तर त्याची आई म्हणाली की तू आता एकच कर की स्वामींच्या फोटोवर हात ठेव आणि त्यांनाच माफी माग की तू त्यांच्याशी खोटा बोलला. मग शेवटी त्यांनी स्वामींसमोर बसला, तिथे हात जोडले आणि त्यांच्याच फोटोसमोर हात ठेवून आपण आपल्या सोबत चुकी चुकीने बोललो वा चुकीची शपथ घेतली, स्वामी मी तुमच्यासोबत चुकीचं चुकीची शपथ घेतली, अशी शपथ घेण्यासाठी मला क्षमा करा. अशी करून त्यांनी त्यांना क्षमा मागितली आणि यानंतर अशी चूक होणार नाही ते सुद्धा त्यांनी म्हटलं. त्याच्यानंतर त्याच्या आईने त्याला तिथला स्वामींच्या समोरचा अंगारा लावला आणि त्याच्या त्या उलट्या थांबल्या. उलट्या थांबल्या म्हणजे एकाएकी त्याच्या उलट्या कमी झाल्या. स्वामींनीच तो एक म्हणजे घडविलेला एक अनुभव म्हणू शकतो की ज्यामुळे त्या मुलाला त्याची चूक कळली होती. आणि त्या मुलाने मग तेव्हा त्याच्या आईला शपथ दिली की वचन दिले की मी याच्यानंतर या मार्गी लागणार नाही, या चुकीच्या गोष्टीत लागणार नाही आणि असे मी कुठलेही व्यसन करणार नाही. आणि त्यांनी स्वामीसमोर मग तसे व्यसन न करण्याची शपथ दिली आणि त्याची त्याच्या जे उलट्या चालू होत्या, त्याला जो त्रास होत होता तो पूर्णतः त्रास त्याचा थांबला. दोन दिवसात तो बरा झाला. त्या सुर पूर्ण चुकीच्या मित्रांपासून, सर्व चांगल्या सर्व वाईट मित्रांपासून तो बाहेर निघाला आणि चांगल्या मित्रांची संगत पकडली आणि सर्व तो चांगल्या याच्यासोबत राहू लागला आणि त्याचं घरी राहणे या या गोष्टी सुद्धा वाढल्या, अभ्यासात मन लागणे. तर स्वामी भक्तांनो, अशा प्रकारे त्या मुलाला त्याचा जो अनुभव आला की त्यांनी खोटी शपथ घालण्याची त्याला किती मोठी शिक्षा भेटली, त्याला त्याच्यासोबत काय घडले आणि तो त्या शपथ घेतल्यामुळे त्याची जी तब्येत बिघडली आणि त्याला ते कळले की मी चुकीची शपथ घेतली, खोटी शपथ घेतलेली आहे. आणि जेव्हा त्यांनी माफी मागितली स्वामींना तेव्हाच तो त्या तब्येतीमधून, त्याच्या त्या झालेल्या त्रासामधून बाहेर पडला. तर अशा प्रकारे त्या मुलासोबत आलेला एक स्वामींचा तो अनुभव आहे, ज्याला आपण म्हणू शकतो खोटी शपथ घालण्याची त्याला शिक्षा भेटली होती. तर त्यामधून तो बाहेर पडला. पुन्हा तो त्या मार्गाला लागला नाही, तो चुकीच्या ह्याच्यात गेला नाही, तो व्यसनापासून दूर राहिला, अशा सर्व गोष्टीपासून तो दूर निघाला. आणि त्याने त्याच्या आईला जे वचन दिले की मी या गोष्टीपासून दूर राहील आणि अभ्यासाकडे लक्ष ठेवेल, तर अशा प्रकारे त्या मुलाला एक आलेला अनुभव होता.
आणि हे सर्व काही घडले ते फक्त एका स्वामी भक्तामुळे, म्हणजे त्याची आई जी होती स्वामी भक्त होती. आणि खरंच जेव्हा घरामध्ये एक जरी स्वामी भक्त असले तरी त्या पूर्ण घराच्या संरक्षणाची जबाबदारी जी आहे ती माऊली घेतात आणि माऊली त्या पूर्ण घरावर एक प्रोटेक्शन, एक कवच असं ठेवते, ज्यामुळे त्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या मागे स्वामी समर्थ माऊली सावलीसारखे उभे राहतात. त्यांना प्रत्येक वाईट गोष्टीपासून बाहेर काढतात, चुकीच्या गोष्टीपासून बाहेर काढतात, त्यांना सर्व प्र-, सर्व याच्यातून सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करतात. तर आपण या प्रसंगामधून बघितलेला हा स्वामी अनुभव आहे, ज्यामध्ये त्या मुलाला स्वामी समर्थ माऊली संकटातून बाहेर काढतात, कशी ना कशी प्रचिती आणून देतात आणि त्या संकटातून पूर्ण बाहेर काढून त्याचे चांगले भविष्य घडविण्यासाठी स्वामी समर्थ माऊली मदत करतात. तर अशा वेळेस आपल्याला स्वामी समर्थ माऊलींचे वचन आठवते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्यही शक्य करतील स्वामी. कितीही मोठी आपल्यासाठी गोष्ट असेल जी आपल्यासाठी शक्य नाही, ती स्वामी समर्थ माऊली आप-, स्वामी समर्थ माऊली शक्य करून देतात. स्वामी समर्थ माऊलींजवळ अशक्य असे काहीच नाही, ते सर्व काही आपल्यासाठी शक्य करतात आणि आपल्या पाठीशी सावलीसारखे उभे राहतात. तर असा आलेला हा एका मुलाचा, दादाचा, स्वामींचा अनुभव आहे. तर आपल्या सर्व भक्तांना हा कसा वाटला? आपल्यालाही असे एखाद्या वेळेस संकटातनं बाहेर काढलं असेल, कुठल्याही अडचणीतून बाहेर काढलं असेल तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.